Hello friends, मी Shraddha Parab आणि तुमच्या सगळ्यांचंच माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नुकतंच नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. सो सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ह्याच निमित्ताने मी आणि माझी फॅमिली आम्ही निघालेलो आहोत आमच्या फर्स्ट ट्रीपला आणि आम्ही निघालो आहेत कोकणात. बट ऑफकोर्स आम्ही आमच्या गावी नाही चाललो आहेत, कारण आमच्या साईडचं बरंचसं प्लेसेस आमचे एक्सप्लोअर करून झालेले आहेत. ह्या वेळेस विचार केला की आपण वेंगुर्ला साईड एक्सप्लोअर करूया आणि म्हणून आम्ही आता तिथे निघालो आहे. सो आता सकाळी आम्ही साडेसहाला निघालो आहोत इथून मुंबईवरून. आम्ही वाया सातारा जाणार आहोत. साताऱ्यातील सज्जनगड रामदास स्वामींच्या इथे जे समाधी मंदिर आहे तिथे जाणार आहोत आणि मग तिथून पुढे वेंगुर्ल्यामध्ये निघणार आहोत.
मुंबईपासून सज्जनगड हे दोनशे सत्तर किलोमीटर अंतरावरती आहे आणि अप्रॉक्स साडेपाच ते सहा तास आपल्याला तिथे पोचायला लागतात. तर पुण्यापासून अडीच ते तीन तासाच्या अंतरावरती आहे. गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत आणि त्यापैकी एका मार्गापर्यंत गाडी देखील जाते. सातारा परळी रस्त्यावर परळीच्या अलीकडे तीन किलोमीटरवरती गजवाडी गाव लागते आणि तिथून थेट गडाच्या आपण माथ्यापर्यंत गाडीने जातो आणि मग पुढे शंभर पायऱ्यानंतर दरवाजा लागतो आपल्याला. तर इथे ह्या ओपन एरियामध्ये पार्किंग देखील आहे आणि त्याचेही चार्जेस इथे आहेत. तर ज्यांना पायऱ्या चढून गडावर जाणं शक्य नाही आहे तर त्यांच्यासाठी इथे डोली हा ऑप्शन देखील अवेलेबल आहे. तर चला आता आपण गडावर जाऊया. तर ह्या पायऱ्या चढत चढत आपल्याला वरती जायचं आहे. पायऱ्या चढत गडावर जात असताना आपल्याला इथे श्री रामदास स्वामींनी जे अकरा मारुती स्थापित केलेले ते देखील पाहायला मिळतात. सज्जनगड हे समर्थांचे विश्रांतीस्थान. या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजीराजांच्या विनंतीवरून श्री समर्थ शेवटचे सहा वर्ष राहिले. प्राचीन काळी या डोंगरावर आश्वालयन ऋषींचे वास्तव्य होते आणि त्यामुळेच या किल्ल्याला आश्वालयन गड म्हणून देखील ओळखले जाते. तर या किल्ल्याची उभारणी शिलाहार राजा भोज यांनी अकराव्या शतकात केली. दोन एप्रिल सोळाशे त्र्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला.
याच ठिकाणी शके सोळाशे तीन साली माघ वैद्य नवमीस समर्थ समाधिस्थ झाले, पण तरीही समर्थ आजही येथे विशेष रूपाने विराजमान आहेत.
तर गडावर शिरताना आपल्याला पहिला दरवाजा जो लागतो त्याला छत्रपती शिवाजी महाराज द्वार असे म्हणतात आणि हे द्वार आग्नेय दिशेस आहे. तर दुसरा दरवाजा हा पूर्वाभिमुख असून त्याला समर्थ द्वार असेही म्हणतात. सज्जनगडावर आजही रात्री नऊ ते पहाटे पाच वाजेपर्यंत या किल्ल्याचा दरवाजा बंद ठेवला जातो आणि रात्री नऊ नंतर गडावर प्रवेश बंद केला जातो. तर गडावर वर चढून आल्यानंतर आहारगृह आणि तसंच धर्मशाळा आणि भक्तनिवास लागतं. तर भक्तनिवासाजवळच हे एक तळे आहे ज्याचे नाव सोनाळे तळे आहे आणि किल्ल्यावरील पाण्याची जी गरज आहे ती भागवण्यासाठी ह्या तलावातून पाणी वापरले जाते. आणि हे आपण आता जे पाहतोय ते आहे वीरगळ. तेथील किल्लेदारांनी तसेच सैन्यांनी आलेल्या हल्ल्याला समर्थपणे तोंड दिले. त्यांच्या या शौर्याची गाथा सांगणारी ही वीरगळ आपल्याला इथे पाहायला मिळते. तर ही जी छोटी छोटी मुलं तुम्हाला दिसत आहेत ती कोल्हापूरमधील अनंत विद्या मंदिर न्यू इंग्लिश स्कूलची मुलं आहेत. शाळेने खूप सुंदर असा उपक्रम राबवला आहे. तर ते गडांवरती जात आहेत आणि तिथे स्वच्छता मोहीम राबवत आहेत. तर ही खरंच खूप सुंदर इनिशिएटिव्ह आणि कल्पना आहे. तर आता तुम्ही जे पाहताय ते आहे समर्थ रामदास स्वामींचे समाधी मंदिर आणि इथे आतमध्ये फोन अलाउड नाही आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला श्री प्रभू रामांची मूर्ती पाहायला मिळते आणि त्याच्या खालीच समर्थ रामदास स्वामींची समाधी आहे. तर ह्या समाधी मंदिरातील श्री रामरायांची जी मूर्ती आहे ती श्री रामदास स्वामींनी एका अंध कारागिराकडून बनवून घेतलेली आहे. समाधी मंदिरापासूनच जवळ हे समर्थ मठ पाहायला आपल्याला मिळते आणि या ठिकाणी आपल्याला आतील बाजूस शेजघर असणारी खोली पाहायला मिळते. रामदास स्वामींनी वापरलेल्या वस्तू म्हणजे गुप्ती, दांडा, पाण्याचे दोन मोठे हंडी, तांब्या, स्वामींची वल्कली अशा धार्मिक व रामदास स्वामींच्या जीवनातील वस्तू पाहायला आपल्याला मिळतात. मंदिरालगतच अशोकवन, वेणाबाईंचे वृंदावन, ओवऱ्या, अक्काबाईंचे वृंदावन आणि समर्थांचा मठ या वास्तू आहेत. मंदिराच्या समोरच्या भागातच आम्हाला सगळ्यांना प्रसाद देण्यात आला. तर त्या झाडाखाली बसून असं जेवणाचा आनंद, प्रसादाचा आनंद घेताना खूप छान वाटलं. आपण शाळेत असताना जसं पिकनिकला गेलो की वनभोजन करायचो, तर त्या गोष्टीची आठवण झाली मला खरं तर. तर समाधी मंदिराजवळच श्री समर्थ चरित्रावली देखील आहे, जिथे आपल्याला श्री रामदास स्वामी समर्थ यांच्या यांची जीवनगाथा ही चित्ररूपात आणि ओवी रूपात पाहायला मिळते.
तर इथून धाब्याच्या मारुतीकडे जाण्याचा मार्ग आहे.
आणि हा आता जो आपण समोर व्ह्यू बघतोय तो किती भारी आहे ना. म्हणजे एखाद्या चित्रकाराने चित्र रेखाटून ठेवावं इतकं सुंदर, कमाल आणि बारकाईचं काम आहे देवाचं. इथे आल्यानंतरचा अनुभव हा खरंच खूप सुंदर होता. म्हणजे इथे मनाला मिळणारी ती शांतता, इथलं वातावरण. आणि हे तुम्ही जे पाहताय ते आहे ब्रह्मपिसा स्मारक. तर यामागची कथा आणि हे जे आपण पाहतोय ते आहे धाब्याच्या मारुतीचे मंदिर. तर या मारुतीची स्थापना ही समर्थ रामदासांनी केलेली आहे.
लिटरली चारीही बाजूना इतका भारी व्ह्यू आहे आणि पावसाळ्यात जर इथे आलो तर एक नंबर व्ह्यू. म्हणजे आताच इतका कमाल व्ह्यू आहे. म्हणजे तुम्ही बघाल इथे नजर फिरवा, इथे ह्या साईडला एक वेगळा व्ह्यू आहे जो मी तुम्हाला मगाशी दाखवला, आणि आता इथे बघाल तर इथे एक वेगळाच व्ह्यू आहे. अमेझिंग.
घोडाळे तळे दिसते. पूर्वीच्या काळी इथे घोड्यांना पाणी पाजण्यासाठीचे हे स्रोत होते. तर मंदिरात दर्शन घेऊन झाल्यानंतर आणि गड फिरून झाल्यानंतर आम्ही थोडंसं थकलो म्हणून आता लिंबू सरबत आणि कोकम सरबत पियायला थांबलोय.
खूप सुंदर असा हा एक्सपिरियन्स होता आणि इथे असणारी शांतता, तसंच श्री रामदास स्वामींचं समाधीचं दर्शन घेतलं. ते मंदिर पण इतकं शांत आहे, तिथे इतकी छान नीरव शांतता आहे. समाधी जिथे आहे तिकडे पण तुम्हाला जर नामस्मरण वगैरे करायचं असेल तर तेही तुम्ही तिथे करू शकता. इतकं छान शांतता आहे, म्हणजे पिन ड्रॉप सायलन्स. आणि आता पण इथे जसं मी म्हणाली मगाशीच, आम्ही दुपारी इथे आलेलो दोनच्या सुमारास, पण इथे इतकं ऊन असताना सुंदर वाटतंय, छान शांत वाटतंय, पक्ष्यांचा आवाज आहे, चिवचिवाट आहे, पक्षी उडतायत, इतका सुंदर छानसा नजारा आहे, अप्रतिम. जर तुम्ही साताऱ्याला कधी येणार असाल तर नक्कीच इथे सज्जनगडला भेट द्या. इथून आम्ही जाणार आहोत आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला. सो त्याआधी आम्ही स्टे घेणार आहोत. सो आता तो स्टे आम्ही कुठे घेतो आहे हे ठरवूच आणि मग अकॉर्डिंगली मी तुम्हाला शेअर करेनच सगळे डिटेल्स. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.